मंदिरांची भूमी महाराष्ट्र. महाराष्ट्रात 77,283 मंदिरं. महाराष्ट्र ही मंदिरांची भूमी. आक्रमणकर्त्यांकडून मंदिरं उद्ध्वस्त. शिवकाळात मंदिरांचं वैभव परतलं. दगडी बांधकाम असलेली मंदिरं, मंदिरांमुळे इतिहासाची ओळख, मंदिरं आपला सांस्कृतिक वारसा. भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत. यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. महाराष्ट्रात 77,283 मंदिरं आहेत. सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथे सर्वाधिक परकीय आक्रमणं झाली आहेत. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवाचं दर्शन होतं. वेरूळ, अजिंठा लेणीतील मंदिरं, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृणेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरं आहेत. त्याचसोबत पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिरं आहेत. मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणांमुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहेत. काळ्या आणि राखाडी दगडांचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सगळ्यांचंच लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे डोंगर फोडून गुहांच्या आत मंदिरं बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचं कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचं मिश्र स्वरूप हे वेसारा पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येतं. थोडक्यात काय, तर भारतीय सांस्कृतिक मंदिरं समाजाला जोडण्याचं काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिरं ही एक प्रकारची टाईम मशीन आहे, ज्यातून इतिहास समजला जातो. आणि म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल.